जाने कहां गये वो दिन, भाग चौथा, काचापाणी. लेखन आणि अभिवाचन नीलिमा क्षत्रिय. परवा दुपारच्या वेळी अचानकच मेसेंजर टुणटुणला. आधी तर दुर्लक्षच केलं, पण परत टुणटुण वाजलं, तरीही बघितलं नाही. मग घायकुतीला आल्यासारखं टुणटुण टुणटुण वाजत सुटला. बघितलं तर 7-8 मेसेजेस. मी सीमा, बुलढाणा, माझा मोबाईल नंबर अमुक अमुक, कॉल कर. आधी तर एक क्षण वाटलं करावा की नको, काही बनवाबनवी असायची. पण पहिल्या दोन शब्दातच ओळख पटली होती, राहवलंच नाही. केला फोन. पलीकडून सुसाट गोळ्या सुटल्या. अगं मी सीमा. बावळट गधडे, लगेच मनात म्हटलं, अरे बनवाबनवी नाही बरं का, अस्सल फोन आहे. केव्हाची मेसेज करते, इथे मला क्षणभर दम निघत नव्हता आणि तुझं निवांत चाललंय. कुठं आहेस कुठं तू? फेसबुकवर तुझं पेज नेहमी वाचते, सारखं वाटायचं हीच असेल का? मग तुझं प्रोफाईल पाहिलं, त्याच्यात बुलढाणा वाचलं, मग खात्री पटली. मग सगळं सविस्तर बोलणं झालं. तिने मग बऱ्याच जणींचे फोन नंबर्स दिले, सगळ्यांशी बोलणं झालं. पैकी एक औरंगाबादला, दोन पुण्याला आणि कोणी कुठे तर कोणी कुठे. त्यातली एकच प्रतिभा अजूनही तिचा भाऊ बुलढाण्यातच राहत असल्याने बुलढाण्याच्या संपर्कात होती. मग तिला घाईघाईने फोन केला. ती आणि मी एकाच बाकावर बसणाऱ्या, खिडकीच्या. खिडकीमुळे त्या बाकावर बसण्यासाठी बरेच डावपेच चालायचे. पण प्रतिभाच्या खमकेपणामुळे आम्ही 2 वर्ष तो बाक गड राखावा तसा राखला होता. प्रतिभा सांगत होती, अगं आई वडील दोघंही वारले, आता तीनपैकी मधला भाऊ असतो बुलढाण्याला. माहेरी आवर्जून जावं असं फार काही उरलं नाही आता. पण जेव्हा केव्हा जाते ना, आपल्या शाळेवरून एक चक्कर नक्की मारते मी. आपला वर्ग, ती खिडकी सगळं बघून येते. बऱ्याचदा तर शनिवारी रविवारीच जाणं होतं, त्यामुळे शाळा बंदच असते. पण तिथून गेलं ना की तुझी खूप आठवण येते. सगळ्या मुली आठवतात. नाटकाची प्रॅक्टिस, गाईडचा कॅम्प, घाटातली सायकलवरची भटकंती, सगळं सगळं डोळ्यापुढे येतं. प्रत्येक वेळी ठरवते, आता तुला शोधायचंच, सगळ्यांनाच शोधायचं. पण आपल्या आडनावं बदललेले असतात ना गं, त्यामुळे फेसबुकवर पण सापडत नाही कोणी. शाळेच्या आवारातलं ते गुलमोहराचं झाड आठवतं ना? वठलं अगं आता, नाहीतर किती लांबूनच तो केशरी डौल दाखवायचं ते.
शाळेला कंपाउंड पण खूप भरभक्कम केलंय आता. नाहीतर आपल्या वेळी तारा वाकून चारी दिशांनी पसार व्हायचो आपण. आणि गेटवरती एक म्हातारी आजी पत्र्यावर गोळ्या, बिस्किटं, चिंचा, आवळे घेऊन बसायची बघ. चिंचा घेतल्या की आपण भाजलेले चिंचोके लांबवायचो तिच्याकडचे. तसं काही नाही आता. चांगलं दुकानच आहे गेटपाशी गोळ्या बिस्किटांचं आणि आईस्क्रीमचं. शाळेची इमारत पण आता बरीच वाढवली आहे. पण आपल्या वेळची ती साधीसुधी इमारत ती छान होती ग. ती भली मोठी पितळी घंटा ती पण नाही आता. ग्राउंडची तर पार रया गेली अगं. सगळीकडून टपऱ्या टुपऱ्या, भरपूर ट्राफिक. तेव्हा कसं सगळं शांत निवांत होतं ना गं. प्रतिभा मनानेच त्या शाळकरी दिवसात गुंगली होती. पण तिचं बोलणं ऐकताना मला आमचं ते बाजारच्या दिवशी कासारीन उठून गेल्यावर तिच्या दुकानाच्या आजूबाजूला पडलेल्या काचा उचलून आणणं, त्या काचा दिव्यावर वाकून त्यांच्या माळा तोरणं करणं, काचांचे तुकडे करून काचा पाणी खेळणं सगळं आठवलं. प्रतिभा दरवेळी अशा हरवल्या निसटल्या क्षणांच्या रंगीबेरंगी काचाच तर गोळा करून आणत होती. काचा गहिऱ्या रंगाच्या, आभाळाच्या भिंगाच्या.